शिवसेना जिल्हा संपर्क प्रमुख आमदार संजय गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली आगामी निवडणुकी व दसरा मेळाव्याच्या संदर्भात आढावा बैठक संपन्न. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांमध्ये माझ्या जीवाचं रान करीन, पण माझा कार्यकर्ता विजयी केल्याशिवाय राहणार नाही, आमदार संजय गायकवाड. धाडनाका ओंकार लॉन येथे शिवसेना जिल्हा संपर्क प्रमुख आमदार संजय गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती निवडणूक आणि दसरा मेळावा यासाठीची भव्य नियोजन बैठक आज पार पडली. बैठकीच्या सुरुवातीलाच माजी आमदार राजेंद्र शिंगणे यांच्या मातोश्री स्वर्गीय प्रभावतीताई शिंगणे तसेच आंभोडा येथील माजी सरपंच स्वर्गीय रमेश त्र्यंबक तायडे यांना श्रद्धांजली अर्पण करून कार्यकर्त्यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. या बैठकीला शिवसेना, किसान सेना, युवा सेना, वाहतूक सेना, अल्पसंख्याक सेना, सोशल मीडिया टीम, महिला आघाडी, अंगीकृत संघटना, बूथ प्रमुख, शिवदूत प्रमुख, गणप्रमुख, शाखा प्रमुख, आजी माजी पदाधिकारी यांच्यासह मोठ्या संख्येने कार्यकर्त्यांची उत्स्फूर्त अशी टीम उपस्थित होती.